मिर्जेत चोरट्यांना झालंय तरी काय चोरट्यांनी अँब्युलन्स पण नाही सोडली सिव्हिल हॉस्पिटल समोरील घटना घरपोडी चेन स्नॅचिंग अशा चोरीच्या प्रकारात वाढ होत असतानाच आता तर चोरट्यांनी अँब्युलन्स पण सोडली नाही मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर स्टॉप ला उभा असणाऱ्या दोन इको अँब्युलन्सच्या टायरींची चोरी करण्यात आली आहे गाडी नंबर एम एच शून्य आठ एच एक्क्याऐंशी शहाऐंशी इको अँब्युलन्स ही शबीर चिवेकर यांच्या मालकीची गाडी आहे तर एम एच अडतीस एफ तेरा शेहेचाळीस ही एको महादेव वनकंडे यांची आहे काल रात्री एक वाजता भाडे सोडल्यानंतर स्टॉपवर ॲम्ब्युलन्स लावून दोघे चालक घरी गेले मात्र सकाळी सहा वाजता स्टॉपवर आल्यानंतर चोरीचा हा प्रकार लक्षात आला दोन्ही अॅम्ब्युलन्सच्या मागचे दोन्ही टायर चोरण्यात आले होते धक्कादायक बाब म्हणजे मिरज पंढरपूर हा मुख्य मार्ग असून या मार्गावर हा प्रकार घडलाय अगोदरच महागाई आणि पेट्रोलची दरवाढ यामुळे अम्ब्युलन्सचे चालक त्रस्त आहेत त्यातच नवीन सुद्धा चोरीला गेल्यामुळे अँब्युलन्स चालक मोठ्या अडचणीत सापडले आहेत माझं नाव शब्द चिवेलकर मिशन हॉस्पिटल बंद झाल्यापासून आमचा हा सिव्हिल हॉस्पिटलचा था थांबा येत आमच्या सगळ्या रुग्णवाहिका येतो थांबतात रात्री अपरात्री पेशंटांना गाड्या लागतात ते आमच्या गाड्याचे नंबर घेऊन फोन करतात त्यामुळे रात्री बारावीवर इथं असतो आणि रात्री काल रात्री आम्ही भाड्याला जाऊन रात्री गाडी एक वाजता इथं लावली आहे आणि त्याच्या आमचं अँबुलन्सवरच सगळं पोट पाणी चालतंय आणि रात्री एक नंतर आम्ही घराड गेलो गाड्या लावली तर सकाळी येऊन सहा वाजता बघतो तर आमच्या मागच्या आणि महादेव अँब्युलन्सच्या माझ्या आणि महादेव अँबुलन्सच्या दोन गाड्याच्या मागच्या दोन्ही आणि त्याच्या दोन मारात अशा चार तारा अज्ञात चोरट्यांनी म्हणजे स्टेपनी सहज चोरून नेल्यात गाडी सुद्धा सोडून झाल्यात रात्री अपरात्री आम्हाला जर भाडाल तर आम्ही काय करायचं आमच्या पोट पाणी ह्याच्यावर जायचंय ते पोलीस प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे की आम्ही चोरट्याचा चोरट्याचा काहीतरी चोरट्याचा काहीतरी बंदोबस्त करावा छोटी रुग्ण व्हायला सुद्धा सोडल तयार नक्की लोक आता महानकरी न्यूज साठी आदिमानी मिरज ताजा बतमें महानकर सब्स्क्राइब करा हो सो आणि बेल आईकॉन क्लिक करा